लाईव्हमध्ये.
हा. हा.
Good morning, good morning, good morning. चला पटापट या लाईव्हमध्ये. झालं का चहा पाणी सर्वांचं? आमचं सुद्धा चहा पाणी झालेलं आहे आणि स्वयंपाक करण्याच्या तयारीमध्ये आहे. आता मी थोड्याच वेळात मी स्वयंपाकाला लागत आहे. तर सर्व यूट्यूब फॅमिलीने लवकरात लवकर लाईव्हला येण्याची कृपा करावी. चला पटापट या. चला पटापट कमेंट करा. या लाईव्हमध्ये या पटापट. प्लीज पटापट कमेंट करा, बोला. चहा पाणी झालं का? गुड मॉर्निंग सर्वांना. कमेंट बॉक्समध्ये लिहा प्रश्न. काय बोलायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, बोला. कोण कोण आहे? Good morning. अरे वा, गुड मॉर्निंग ताई. रोशनी अँड हरीश, गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग. बोला, चहा पाणी झालं का? रोशनी ताई, चहा पाणी झालं का? बोला. मुलं गेले का पेपरसाठी? रोशनी ताई, मुलं गेले का पेपरसाठी? प्लीज सर्वांना गुड मॉर्निंग. पटापट या लाईव्हमध्ये.
आज मी आता सध्या सर्वात आधी दळण केलं आणि नंतर मग स्वयंपाक करत आहे आता, कारण की दळण आणलं दाजीनी. दळणच नव्हतं आमच्या घरी, संपलं होतं दळण आणि मला दोन दिवस झाले दळण करायची आठवणच राहिली नाही, त्यामुळे आता वेळेवर दळण करावं लागलं. पण असो, आमच्याकडे चक्की सकाळीच उघडते लगेच गिरणी. कोण आहे जीवनाच्या वाटेवर? रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. बोला, झालं का चहा पाणी? रामकृष्ण हरी भाऊ, झालं का चहा पाणी? बोला. हो, आमचे झाले चहा पाणी. अच्छा, रोशनीताई म्हणतात आमचे चहा पाणी झाले. रामकृष्ण हरी भाऊ काय म्हणतात, कशा आहात? छान छान दादा, छान, एकदम उत्तम, एकदम टणटणीत. शुभ सकाळ. शुभ सकाळ भाऊ, तुम्हाला सुद्धा शुभ सकाळ, सुप्रभात, तुम्हाला सुद्धा शुभ सकाळ. चहा प्यायला आमच्याकडे येणार आहे. कोण तुमच्याकडे येणार आहे? अच्छा, हो हो, आमच्याकडे या की, या या, आम्ही वाट बघत आहे, या या चहा घ्यायला कधी पण या आणि कमेंट करून सांगा की अकोल्यामध्ये आले, आम्ही तुम्हाला घ्यायला येणार, काही हरकत नाही. स्वागत आहे तुमचं गरिबाच्या घरी. तुम्ही मस्त बोलता पण. अच्छा <laughs> धन्यवाद धन्यवाद, thank you. कसं आहे ना दादा, ज्यांचे विचार चांगले असले ना त्यांना चांगलंच वाटते की बुवा छान बोलतात म्हणून, असं असते ते. माणसाच्या स्वभावावर विचारावर अवलंबून असते, बरोबर ना? संपर्क पाहिजे की, संपर्क पाहिजे की. अच्छा, म्हणजे संपर्क कशाला, आम्ही अकोल्यामध्ये राहतो ना, आमच्या शॉर्ट व्हिडिओवरती कमेंट करा, म्हणजे घरपोच आले असं समजून जा. शॉर्ट व्हिडिओवरती कमेंट करा आणि सांगा की अकोल्यामध्ये आलो ताई, कुठं उभे आहे ते सांगा आम्हाला. रेल्वे स्टेशनवर आहे तुम्ही, बसस्टँडवर आहे, टावरजवळ आहे, कुठल्या पण दवाखान्याजवळ जरी असले ना तुम्ही आलेले तरी आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला घ्यायला येणार, काही हरकत नाही. कसं यायचं पण, हां मी तेच तर सांगत आहे. मुलं पेपरला गेले, रोशनीताई म्हणतात मुलं पेपरला गेले. अच्छा हो का ताई, आमचं सुद्धा दादा गेला पेपरला आणि खूप बदमाश आहे, किटकिट करून गेला.
गाडी न्यायची होती त्याला, स्कूटी दीदीची, तर किचकिच किचकिच केली आणि गेला. आखरी नेली पण नेलीच. ठीक आहे, जशी आपली आज्ञा. हा नाही, आज्ञा वगैरे काही नाही, पण कसं आहे ना, मोबाईल दाजीचा आहे आणि नंबरसुद्धा दाजीचाच आहे आणि दाजीच्याच नंबरमध्ये आम्ही यूट्यूब चॅनल बनवलेला आहे. त्यामुळे माझ्याकडे मोबाईल नंबर वगैरे काहीच नाही, नाहीतर मी माझा नंबर दिला असता, काही हरकत नाही. पण तुम्ही अकोल्यामध्ये या आणि मॅसेज करा, मग दाजीपर्यंत मॅसेज येऊन जाणार, दाजी तुम्हाला घ्यायला येतील कधी पण. कुठं राहता तुम्ही? गावाचं नाव काय? गावाचं नाव सांगा प्लीज. बोला सर्वजण, पटापट लाईक करा. रात्री मी लाईव्ह जास्त वेळ घेतलाच नाही, वीस मिनिटच घेतला. डोळेच खूप दुखत होते माझे उन्हामुळे आणि माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे नाही का, त्यामुळे खूपच डोळे दुखत होते, एकदम आग करत होती डोळ्यामध्ये, अंगार करत होती, जळत होते सर्व डोळे, म्हणजे असे अंगार वाफाच निघत होत्या डोळ्यामधून. त्यामुळे मी रात्री वीस मिनिटच लाईव्ह घेतला फक्त. त्यासाठी लाईव्हला जास्त कसं कोणाशीच बोलायला वेळ नाही मिळाला मला. प्लीज सर्वजण लाईक करा पटापट, या लाईव्हमध्ये बोला. बोला भाऊ, घरी कोण कोण आहे? कोण्या गावावरून बोलत आहे तुम्ही? मग का दाजीचा नंबर मला चालत नाही असं नाही बोलवलं ना मी. अच्छा हो, दाजीचा नंबर तर चालते, पण दाजीचा नंबर आहे ना, अं, कसं आहे, दाजी मला देऊ देत नाही ना, दाजींना विचारावं लागते आधी. दाजीच्या परमिशन शिवाय काहीच करू शकत नाही आपण, नाहीतर दाजी मला घराच्या बाहेर काढतील. <laughs> दाजी तर मग मला घराच्या बाहेरच काढतील. बिना विचाराचं जर काही काम केलं तर मग दाजी बाप रे बाप, वाघासारखे भडकतात, एकदम आगसारखे भडकतात आणि वाघासारखे खाव खाव करतात. म्हणून जाऊ द्या, नको देऊ, आणि मी पण येतो आता, बाय. अच्छा. <laughs> डोळ्याची काळजी घ्या ताई. अच्छा हो हो ताई, हो डोळ्याची काळजी घेत आहे ताई. डोळ्याला चष्मा वगैरे असते दिवसभर, पण काय आहे ना, धावपळ खूप होते आणि डोळा लावायला दोन मिनटंसुद्धा मिळत नाही दुपारच्या वेळेस, त्यामुळे डोळे खूप दुखतात मग. आणि बघा सकाळी पाच वाजतापासून सुरूच राहावं लागते कामाला, तर रात्रीच्या दहा वाजेपर्यंत रेग्युलर, म्हणजे असं थोडंसं सुद्धा दोन मिनटंसुद्धा आराम करायला वेळ नाही मिळत, धावपळ धावपळ राहते. त्यामुळे मला नाही वाटत दाजी तुम्हाला बाहेर काढणारे आहे, असं वाटत नाही मला. अरे का बरं बापा, दाजी माहीत नाही कसे आहे, दाजी आगच आहेत. दाजी घराच्या बाहेर काय, मी तर म्हणते मला अकोल्याच्या बाहेर काढतील. <laughs> दाजी घराच्या बाहेर काय भाऊ, तुम्हाला सांगते दाजी वाघच आहेत, वाघ, वाघापेक्षा वाघ आहेत. दाजी तर अकोल्याच्या बाहेर काढून टाकतील, अकोल्यामध्ये पाय नको ठेवू असे म्हणतील. रागीट आहे, आणखी काही नाही. तसे चांगले आहे, तुम्ही म्हणता तसं काही नाही. बाहेर तर नाही काढतील, पण राग येते त्यांना, खूप राग येते म्हणून. तरी सुद्धा मी विचारेल आणि तुम्हाला नक्की नंबर देईल, प्रॉमिस. Good morning. कोण आहे? संतोष पाटील. अच्छा, गुड मॉर्निंग भाऊ, गुड मॉर्निंग. बोला. दाजी खरंच खूप छान आहे स्वभाव. हो <laughs> हो, खूप छान आहे, खरंच आहे. दाजीचा सपोर्ट आहे, त्यामुळेच तर आपण लाईव्ह शॉर्ट व्हिडिओ वगैरे बनवतो. तुम्ही बघा शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा बघा, दाजीचे जिथं दाजी काम करतात ना, नेहमी कलरचं काम असते दाजीचं, कामावरचे व्हिडिओ आहेत, खूप सारे व्हिडिओ आहेत. कलरिंगचं काम करतात दाजी, वॉल पेंटिंगचं. बोला प्लीज, पटापट बोला. संतोष भाऊ गुड मॉर्निंग. चहा पाणी झालं का? बोला रोशनीताई, काय सुरू आहे तुमच्याकडे? ऊन वगैरे कसं आहे, कमी आहे की जास्त आहे? आमच्याकडे तर खूप आहे, पण एवढंच खरं की आम्ही जास्त उन्हात जातच नाही. आम्हाला भीती वाटते, खूप भीती वाटते उन्हाची. मला तर खूप वाटते बा. म्हणजे मी सांगते ना, वाघ जरी आला माझ्या पुढे तर मी वाघाला घाबरणार नाही, पण उन्हाला घाबरते. <laughs> वाघ परवडला पण ऊन नाही, बाप रे बाप. सूर्य तापला म्हणजे बस. आणि या दोन तीन दिवसामध्ये जास्त तापणार आहे सूर्य, सांगितलेलंच आहे. स्वयंपाक चालू आहे आमचा. हो, आमचा सुद्धा स्वयंपाकच सुरू आहे का तर आमचा पण स्वयंपाक सुरू आहे. स्वयंपाक कसा आहे ना, उन्हाच्या आधी करावं लागते सकाळी सकाळी, नाहीतर बापरे बाप नऊच्या नंतर खूप गरम करते. दहा वाजून गेले ना की असं तापते ऊन की असं वाटते साडेबारा एक झाला की काय, खूप ऊन तापते दहाच्या नंतरच. त्यामुळे स्वयंपाक सकाळी सकाळी पटापट करून घ्यावा लागतो, नाहीतर मग गॅसच्या जवळ खूप गरम करते. हां बोला संतोष भाऊ, बोला, सर्वजण बोला प्लीज. लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बोला, गावचं नाव सांगा, कोण्या जिल्ह्यामध्ये राहता ते सांगा.
हां बोला श्रीकृष्ण हरिभाऊ बोला. हो, आमच्याकडे पण खूप ऊन आहे. हो का ताई? आमच्याकडे सुद्धा खूप ऊन आहे. अं, कोण आहे जीवनाच्या वाटेवर? जीवनाच्या वाटेवर भाऊ, अं, तुमचं नाव काय? पूर्ण नाव काय दादा? प्लीज नाव सांगा. बोला प्लीज पटापट सर्वजण बोला, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये पटापट बोला. हिंदी, मराठी, इंग्लिश, उर्दू, मराठी, भोजपुरी काहीसुद्धा चालेल आपल्याला बोलायला. आपल्याला सगळे लँग्वेज येतात, तसं काही नाही. हिंदीसुद्धा येते, मराठीसुद्धा येते, इंग्लिशसुद्धा थोडं थोडं येते आणि भोजपुरीसुद्धा येते. भोजपुरी तर पूर्णच येते मला. प्लीज बोला, पटापट बोला, कमेंट करा पटापट सर्वजण. कमेंट बॉक्स बंद पडला की काय मला कसं कळेल, त्यासाठी कमेंट करावं लागेल सर्वांना. प्लीज पटापट बोला. आजूबाजूला ओरडाओरडी सुरू राहते आमच्या घराच्या जवळ. बोला प्लीज, पटापट बोला, कमेंट करा प्लीज. कसं आहे ना, काही काही लोक खूप मूर्खासारखे वागतात. कोणाच्या घरामध्ये काही सुरू आहे लाईव्ह वगैरे, शॉर्ट व्हिडिओ बनवणे का काही काही काम करत असलं कोणी, तसे पागलसारखे ओरडतात, कल्ला हल्ला करतात.
प्रत्येक ठिकाणी असंच असते, विचित्र वागणं, मूर्खासारखं, अनपढ लोक जसे वागतात ना तसे. प्लीज बोला, कोण कोण आहे? सर्वजण बोला आपला पटापट. चला लाईव्हला या. लाईव्हमधील सर्व लोकांनी आपल्या गावचे नाव सांगा. काही नाही ताई, त्यांना गावच नाही आहे, बिना गावाचे आहेत सगळे. वरून ढगातून टपकले, गावच नाही कोणालाच. काय करतील बिचारे, गावचं नाव कसं सांगतील? गावाचं नाव असलं तर सांगतील ना, गावाचं नावच नाही कोणालाच. प्लीज सर्वजण या लाईव्हमध्ये पटापट. चला चला, बाय म्हणायच्या आधी लाईव्हला या, कारण की मी सकाळी सकाळी लाईव्ह आहे ना, जास्त वेळ घेत नसते, जास्तीत जास्त वीस किंवा पंचवीस मिनिटच घेत असते, कारण की मला सुद्धा वेळ नसतो, स्वयंपाक वगैरे करावा लागते, भाजी करायची राहिली माझी, आणि भाजीवाला सुद्धा आला नाही, आणि दोन आठवडे झाले आम्ही मार्केटला गेलो नाही, भाजीपाला आणला नाही, काहीच नाही. रोशनीताई आमचे शॉर्ट व्हिडिओ बघितले का? आपण यूट्यूब फॅमिलीमधील आहोत. हो बरोबर आहे, यूट्यूब फॅमिलीमध्ये आहो. हो ते तर झालं. <laughs> पण मग गावं तर पाहिजेत ना सगळ्यांना. गावाची नावं सांगतच नाहीत लोक, गावाचं नाव सांगत नाही, काही नाही. त्यांना असं वाटते की आमच्या गावाला येतात की काय, आमच्या घरी येतात की काय, खर्च वाढते की काय आपला, त्यासाठी गावचं नाव सांगत नाहीत. जसं आम्ही सांगतो आमच्या गावचं नाव की आम्ही अकोलावासी आहो, आम्ही अकोल्यामध्ये राहतो, अकोला जिल्ह्यामध्ये राहतो, आम्ही असं सांगतो प्रत्येकाला, पण सर्वजण असे सांगतच नाहीत. प्लीज चला फास्ट पटापट चला लाईव्हला या, बोला.
बोला.
दोडके आणले बघा, चणे मोठे दिसली ना, पण दिसलं नाही.
काय आणलं?
दोडके आणले ते मुगा, ते मुगात द्या
बरे आणले. त्यात मुगाची डाळ पण आहे का? आहे का?
का? याच्या काय त्याच्यात मुगात द्या.
नाही, कमी. ते शिल्ट नका काढू, है ना?
मोबाईल घेऊन जातो मी आता.
हो, झालं झालं, घेऊन जा. ते नेट गिट वायफाय गिफाय बंद करा त्यातलं, लक्ष देऊन
बंद केलं.
बाबाच्या हातलं. चला पटापट. चला तर मग भेटू आपण संध्याकाळी लाईव्हमध्ये नऊ वाजता आणि तुम्ही सुद्धा या लाईव्हला सर्वजण. चला तर मग बाय, सी यू. काळजी घ्या स्वतःची, आईवडिलांची, मुलाबाळांची, स्वतःची सर्वात आधी काळजी घ्या, कारण की ऊन खूप तापत आहे. उन्हामुळे सावधान राहा उन्हापासून. आणि चला तर मग संध्याकाळी नऊ वाजता यूट्यूब चॅनलवर आपण लाईव्हमध्ये भेटणार आहोत. बाय. कायचा बाजार आहे? बाय.